नमस्कार. काही बाहीच्या पुढील पुष्पात आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी Meenal Tongaonkar आणि इतके दिवस कॅमेराच्या मागे असलेला आज त्याला कॅमेराच्या पुढे यायचा चान्स मिळाला हा आहे.
मी अभिजित. काय विशेष आज?
अरे तुला माहिती का, आत्ता बघ कशी मस्त पावसाळी हवा आहे, तशीच त्या दिवशी पण पावसाळी हवा, सुंदर पावसाळी हवा होती आणि मी इव्हिनिंग वॉकला म्हणून बाहेर पडले आणि जात असताना एका घरासमोरून जात असताना ना तिथे मला एकदम, ए आजी चल ना ग आपडी थापडी खेळूया.
अरे बापरे! आपडी थापडी.
आपडी थापडी ऐकल्या बरोबर अक्षरशः माझे पाय असे जमिनीला खिळल्यासारखे झाले आणि कोण काय म्हणेल याचा विचार न करता मी त्या गेटशी जाऊन उभं राहून आत डोकावायला लागले की काय चाललंय नक्की.
किती दिवसांनी ऐकतोय मी. बापरे! <laughs>
तर आत मला काय चित्र दिसलं की तिथे अंगणामध्ये एक 60-65 वर्षांच्या आजी आणि 4-5 वयोगटातली, 4-5 वर्ष वयोगटातली 3-4 मुलं नातवंडन त्यांचे मित्र असणार, सगळे गलका करून बसले होते.
हां. ना मित्र. बरोबर.
आजी बहुतेक इतका वेळ मुलांना गोष्टी सांगत होत्या. एका जागी बसून बसून मुलं कंटाळली आणि त्यामुळे त्यांना काहीतरी ऍक्टिव्हिटी हवी असल्यामुळे आपडी थापडीच्या खेळाची मागणी झाली.
बरोबर. अरे वाह! मग खेळले की नाही?
हो, आणि म्हटलं ना मग, आपडी थापडी गुळाची पापडी धम्मक लाडू तेल काढू तेलंगीच एकच पान धर ग माऊ आजीचा कान, असं म्हणून सगळ्यांनी एकमेकांचे कान पकडले आणि सुरू झालं त्यांचं सगळं हे सर्कल झुलायला लागलं बरं का.
गाणं म्हटलं की नाही? थापडी गुळाची पापडी धम्मकला. हो. <laughs> अरे वाह, वाह, वाह! अरे म्याऊ रावळी अरे वाह!
चाऊ म्याऊ पत्रावळीची पानं काढू आजीच्या डोक्यावरनं भुर्र दिशी उडून.
<laughs> नशीब तू आतमध्ये नाही गेली.
मला बोलवलं, मला फार इच्छा होत होती जायची.
<laughs> आम्ही आमच्या लहानपणी हे कान पकडायचं म्हणजे एकमेकांवरती सूड उगवायचा संधी संधी घ्यायचो.
संधी का? <laughs> संधी होती एक.
बरोबर अगदी. अ, अ, म्हणजे हा असे असे तर किती खेळ होते. म्हणजे लपाछपी एक अत्यंत कॉमन खेळ होता आणि अशा सगळ्या खेळांमध्ये राज्य कोणावरती हा एक मोठा प्रश्न असायचा.
करेक्ट करेक्ट. हम्म हम्म.
तो एक मोठा हे असायचा. त्याच्यासाठी आमचं एक खास गाणं होतं. आया भोया पाठी भरला ह्या पिल्लू छूट गया.
वाघाचं पिल्लू
म्हणजे वाघाचं पिल्लू सुटलंय म्हटल्यानंतर सगळ्यांनी पळायला पाहिजे आणि ते वाघाचं पिल्लू छूट ग या ज्याच्यावरती आलं त्याच्यावरती राज्य.
लपायलाच पाहिजे सगळ्यांनी. <laughs>
मग ते ते पळायचं.
तसंच आबाधोबीसाठी पण काहीतरी इरिंग मिरिंग होतं ना,
आबाधिबीसाठी पण एक गाणं होतं. इरिंग मिरिंग लोंगा तिरिंग लोंगा तिरीचा डुगडुग डुगडुग बाजा.
लवंगीच गुडगुड डुकडुक बाजा आणि इस गल्ली का कौन राजा असं असेल का मग
अ, नाही, नाही, नाही. नाही, नाही, नाही. गाई गोपी उतरला राजा, उतरला राजा असं.
उतरला राजा उतरला राजा. Okay okay.
गाई गोपी उतरला राजा, उतरला राजा. राजा म्हटल्यानंतर ज्याच्यावर राज्य तो आला आणि मग <laughs>
आणि म्हणजे त्या राजाला राज्य मिळायचं आणि म्हणून तो राजा होता आणि त्याच्यावर डाव असायचा.
मला आठवतंय की तुमच्या मुलींची पण अशीच काहीतरी गाणी असायची.
आमच्या मुलींची पण अशी, पण तुला माहिती का, म्हणजे आम्ही त्यावेळेला मुलींनी सुद्धा कधी बाहुली बिवली घेऊन खेळल्याचं आठवत नाही. कारण त्यावेळेला काय असायचं की शाळेतनं आपण घरी आलो की पाटी दप्तर कोपऱ्यात भिरकावून द्यायचं.
फेकून द्यायचं, जे काही असेल ते खायचं.
आईच्या मागे की आई भूक लागली. तुला आठवतं ते गाणं? शाळा सुटली पाटी फुटली आई मला भूक लागली भूक लागली.
सुटली पाटी फुटली, आई मला भूक ला. <chuckles>
आई जे देईल खायला ते खायचं आणि धूम ठोकायची, बाहेर खेळायला जायचं.
एकूणच परिस्थिती सगळ्यांचीच मध्यमवर्गीय होती.
हां.
खेळणी कोणाला परवडायची नाहीत, कोणाकडे असायचीच नाहीत.
नाही.
बॅट-बॉल असला तर खूप श्रीमंत, हे खूप श्रीमंत आणि त्याच्यामुळे सगळे खेळ हे असेच पळापळीचे आरडाओरडा करून.
एक्झॅक्टली. लेगो, बार्बी हे प्रकार माहितीच नव्हते. माहितीच नव्हते. अक्षरशः. आणि तुमच्या मुलांचे जसे असे ते आबाधोबी आणि हे, तर मुलींचे ना आम्ही पण खेळायचो आबाधोबी, पण आमच्या आवडीचे खेळ कुठले?
हो.
तर विषामृत खेळायचं, साखळी खेळायची, टिपी टिपी टिपटॉप नावाचा पण एक आमचा गेम होता माहिती?
ते काहीतरी रस्त्यावरती चौकोन करून करायचे.
What colour you want. हां, मग ते ते म्हणजे आपली टिक्कर बिल्ला, टिक्कर बिल्ला असायचा.
हेक्कर बिल्ला. <chuckles> बरोबर.
त्याच्यानंतर काचा पाणी, सागर गोटे, बिट्ट्या हे तर सगळं आम्ही खेळायचोच. प्लस अजून ना आमचे अजून दुसरे असे होते की अंगणामध्ये सगळ्या मुलींनी असे हात धरून सर्कल करायचं आणि गोल गोल राणी इता इता पाणी असं म्हणत नुसतंच गोल गोल फिरत राहायचं.
इता पाणी. <chuckles> बरोबर.
त्या खेळाला काय अर्थ होता माहिती नाही मला.
मला मला एक गोष्ट आठवते, की जेव्हा आम्ही खेळ खेळत असताना जर एखादं विमानाचा आवाज आला, तर सगळीच्या सगळी मला हातातले सगळे खेळ टाकून त्या विमानाकडे बघायचे आणि असं म्हणायचे, "विमान, विमान साखळी तोड" असं काहीतरी एक गाणं होतं.
हम्म.
गाणं होतं किंवा असं करायचं म्हणजे कल्पना अशी, की जसं काही तो पायलट खालती येणार आहे आणि या सगळ्या मुलांना घेऊन जाणार आहे, चक्कर मारणार आहे.
विमानातनं चक्कर. <chuckles>
अर्थात असं होतं, की एसटीचा प्रवास हा सुद्धा ज्या काळात एक मोठी लक्झरी होती, काहीतरी एक अप्रूप असायचं. अशा काळात विमान दिसणं आणि त्याच्यात दिसायची संधी मनोमन का होईना मिळणं, हा सुद्धा एक मोठा होता.
तू तू जसं ते विमानाचं गाणं आठव म्हणतोयस ना, तसं ना मला अजून एक गाणं आठवतं. आम्ही लहान असताना आम्ही नेहमी म्हणायचो, कोरा कागद निळी शाई, आम्ही कोणाला भीत नाही, दगड का माती, असं विचारायचं.
भीत नाही. का माती? हो.
आणि दगड म्हटलं की मातीवर उभं राहायचं आणि माती म्हटलं की दगडावर जाऊन उभं राहायचं. म्हणजे त्या याच्यात मला वाटतं हा प्रेझेन्स ऑफ माइंड चेक करायचा तो गेम असणार.
बरोबर. अगदी हो. कारण ते त्याच्यामध्ये मग हुलकावणी द्यायला दगडावर असेल तर मातीवर जायचं, मग पळापळ करायची.
असे
हे असे असे प्रकार तर खूप होते. आणि विशेषतः पाऊस आला, आज आज जशी हवा आजूबाजूला आहे, असा पाऊस असला, की मग तर गाणी म्हणायला धूम असायची.
म्हणजे पावसाळी हवा अशी असली आणि ते वारं-बिरं सुटलं किंवा वादळी वारं सुटलं, असं छान एक पावसाळी वातावरणच तयार होतं ना, की आता की लगेच आमचं लहान मुलांचं लगेच एक गाणं सुरू व्हायचं. ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
अरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस झाला मोठा.
म्हणजे मेंटॅलिटी बघ कशी होती, परिस्थितीच असणार तशी, की पावसाला आमिष कशाचं दाखवायचं?
बरोबर. <chuckles>
तो खोट्या पैशाचं दाखवायचं.
तर खोट्या पैशाचं. जास्त परवडत नव्हतं.
परवडत नव्हतं. त्याच्यामुळे खोट्या पैशाचं आमिष दाखवून पाऊस वळवाचाच पाऊस तो शेवटी मुसळधार कोसळून जायचा.
पण त्याच्या पुढचं पण त्याच्या पुढचं कडवं म्हण, ते सुद्धा छान आहे.
की त्याच्या पुढचं म्हणजे ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून.
सरी माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
आणि त्यावेळेला ना ते पाण्याचे म्हणजे ते पाण्याचे ओघळ एवढे होते की भरलेलं मडकं सुद्धा वाहून न्यायची त्याच्यात कपॅसिटी होती.
ओव्हळ यायचे. <unintelligible>
मग आम्ही कागदाच्या बोटी वेगवेगळ्या प्रकारच्या करायचो हं तेव्हा. साधी बोट, काटा बोट, बंबी बोट, वेगवेगळे असे प्रकार करून विमानं हां, हवेमध्ये मस्त अशी कागदी विमानं करून ती ओरिगामीची पहिली ओळख होती आपल्याला.
बंबी, बरोबर. आणि विमानं. म्हणजे मला तर खात्री आहे, की आपल्या पिढीने, आपल्या आधीच्या पिढीने किंवा आपल्या आजी-आजोबांनी आणि त्यांच्याही आधीच्या पिढ्यांनी पावसाचं हे गाणं प्रत्येकाने नक्की म्हटलेलं आहे.
नक्कीच म्हटलं असणार आहे.
आणि त्याचबरोबर त्यावेळेला बोटी आणि विमानं करायलाही त्यांनी नक्कीच्या नक्कीच शिकलेलं आहे. याच्यावरनं मला आठवतं, की आम्ही जेव्हा पावसाळ्याच्या शेवटी-शेवटी जेव्हा दसरा यायचा, तेव्हा दसऱ्याला आम्ही नवरात्राच्या त्या देवीच्या देवळात सकाळी-सकाळी बाहेर जायचो.
नवरात्राचं दौरा असायचे.
तेव्हा रस्त्यावरती अशी छोटी-छोटी अशी काही बिळं दिसायची आणि त्याच्यामध्ये इंगळ्या असायच्या. तर आम्ही काय करायचो, की काठी घ्यायची आणि त्या बिळावरती अशी घासायची, की जेणेकरून त्याच्यातली माती पडेल.
बापरे!
आणि त्याच्यासाठी एक खास गाणं होतं. इंगळी का पिंगळी, ते काहीतरी गाणं होतं. इंगळी का पिंगळी सलाम करती, सलाम करती, अणाजी पाटलाला बोलिती बोलिती, मारुनी मंत्र फुकीती, मंत्र फुकीती.
अणाजी सुया मारुनी.
म्हणजे भानामती, सुया मारणे, ह्या जे काही त्या काळचे कोणीतरी तो मग त्या काळचे जे प्रचलित विचार होते त्यासाठी त्याच्यावरती बेस हे काहीतरी असणार.
हां, म्हणजे अणाजी पाटील बहुतेक हेच असणार तो मांत्रिक असेल. कदाचित.
पण व्हायचं असं, की ते दगड गेल्यामुळे ती इंगळी बाहेर यायची, बाहेर यायची, त्या काठीला दंश करायची.
चवताळून बाहेर येत असेल ते.
मग आम्ही पोरं ती दोऱ्याने ती नांगीला करकचून बांधायचं, ती अशी उचलायची आणि त्या दुसऱ्या एका बिळात सोडायची. मग ती गेली की ती दुसरी इंगळी बाहेर यायची आणि मग त्यांच्या मारामाऱ्या.
बापरे! किती अघोरी खेळ आहे हा.
अगदी म्हणजे हा खास मुलांचा खास खेळ होता.
हा हा मुलं स्पेशल आहे. आम्ही तर कधी खेळलो नाही बाबा हा खेळ.
त्याच्या पाठोपाठ यायची दिवाळी.
दसरा आला की दसरा म्हणलं की दिवाळीचे वेध लागतात आणि दिवाळी आली की सहामाही परीक्षा आणि कारण दिवाळीच्या सुट्ट्यांच्या आधीचा सगळ्यात मोठा अडथळा कुठला तर सहामाही परीक्षा.
बरोबर. आणि दिवाळीच्या आधी सहामाही परीक्षा, हे लक्षात ठेवा. <laughs> बरं.
परीक्षा द्यावीच लागायची, त्यामुळे अभ्यासही करावाच लागायचा. कितीही कटकट का होईना करत रडत खडत अभ्यास करायचा, परीक्षा द्यायच्या. सुट्ट्या लागल्या की कशाची एक्साइटमेंट असायची. आजकाल कसं आपल्याला चिवडा, लाडू, चकल्या, करंज्या, शंकरपाळ्या सगळं बाजारात तिन्ही त्रिकाळ अवेलेबल असतं. त्यावेळेला हे काही मिळायचं नाही. हे फक्त घरी होण्याचे प्रकार होते आणि फक्त दिवाळीतच व्हायचे हे.
आणि हे सगळे चालू आणि हे चालू असताना ते नैवेद्यही दाखवायचं आहे, ते पळवायचं पण आहे, त्यांच्यातल्या त्या सगळ्या मारामाऱ्या.
आई-बाबांची म्हणजे हो, म्हणजे आईची, आजीची अशी असायची की देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नाही आणि आमचं असं की कधी आपण हे पळवून नेतो, त्याच्यासाठी काय आपल्याला युक्त्या करता येतील ह्याच्यासाठी आम्हा मुलांचं काहीतरी चालू असायचं.
बरोबर. अगदी, अगदी. <unintelligible>
आणि दुसरं म्हणजे आजकाल आपण कधी जाऊन कपडे, नवीन कपडे वगैरे विकत घेतो. त्यावेळेला आम्हाला वर्षातनं एकदा दिवाळीच्या वेळेलाच नवीन कपडे मिळायचे.
<chuckles> बरोबर.
त्यामुळे ती एक्साइटमेंट प्रचंड असायची. आणि फटाके त्यावेळेला आमच्या बाई शाळेत कधी असं सांगायचे नाही, की प्रदूषण होतं आणि हे होतं आणि त्याच्यामुळे तुम्ही फटाके उडवू नका. कारण त्यावेळेला इतका अतिरेकी फटाके मिळायचेच नाही.
तेवढे फटाकेच नव्हते, त्याच्यामुळे हा प्रश्न नव्हता. वर्षातनं एकदा.
त्याच्यामुळे एक्झॅक्टली. त्याच्यामुळे ते आणि मग मिळायचे ते फटाके सुद्धा इतके कमी असायचे ना, की त्यात जर मोठी एखादी लड-बिड असेल ना, तर ती सुद्धा आम्ही सुट्टी करायचो.
हो. मग माझे फटाके वेगळे, तुझे फटाके वेगळे, ते जपून ठेवायचे, ते शेवटपर्यंत पुरले पाहिजेत.
हां, म्हणजे आणि दिवाळीचे 4 दिवस एक्झॅक्टली म्हणजे त्याच्यातही जे मिळालेलं आपल्या वाट्यात ते 4 हे करायचे, की आज हे डे 1ला, डे 2ला असे उडवायचे फटाके असं सुद्धा होतं दिवाळीच्या वेळेला.
<laughs> पण अगदी खरं सांगू का, की हे दिवाळी हे सगळं ठीक आहे, पण खरं आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हण की इन जनरल की बडबड गीतांचा प्रवास हा बहीण भावांनी जास्त पुढे नेलेला आहे.
<chuckles>
विशेषतः मोठ्या बहिणींकडे, भावांनी कधी ही जबाबदारी घेतली नाही किंवा त्यांना दिली नाही कोणी, की बहिणींकडे लहान भावंडांना सांभाळायची जबाबदारी असायची. आणि मग त्या गाणं त्या त्यांचे त्या वेगवेगळ्या प्रकारच्या गाण्यांनी सुरुवात करायच्या.
एकतर एकत्रित कुटुंब, मोठी कुटुंब होती. त्यामुळे आया, आज्या यांना सगळ्यांना वेळच नसायचा किचनमधनं बाहेर पकडायला.
मग त्याच गाणं म्हणायच्या.
मग लहान मोठ्या बहिणी मग ते बाळाला संध्याकाळची किरकिर करणारी बाळं, मग त्यांना छान तयार-बियार करायचं आणि "अडगुळं मडगुळं सोन्याचं कडगुळं रुपयाचा वाळा" असं म्हणून तान्ह्या बाळा टीट लाव, असं म्हणून ते बाळाला छान अगदी तयार-बियार करायचं.
पीठ लावायचे, मडगुलं सोन्याचं कडगुलं. <chuckles>
आणि तरी आणि त्याच्यानंतर मुलांना कसं आता तरी मुलं काय तयार झाली तरी किरकिर तर करणारच ना.
लहान मुलांचा आणि सोन्या चांद्याचा संबंध होते इथंच होता.
मग आता रमवायचं कसं? तर इथे इथे बैस बैस मोरा, बाळू घालतो चारा, चारा खा, पाणी पी, भुर्र दिशी उडून जा.
ते एक छोट बैस बैस मोरा, बरोबर, राइट. चारा खा, पाणी पी आणि भुर्र आणि भुर्र म्हटलं की गुद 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 करायचे.
गुदगुल्या करायच्या. आणि तसंच दुसरं पण एक होतं बघ, वरण, भात, भाजी, पोळी, कढी आणि कढीची धार सुटली रे सुटली रे असं करून काखेत गुदगुल्या करायच्या.
हो. <laughs> असं ते मूल असं हळू <laughs> ते असं बाळ असं हळू हात असं ओढून आखडून घ्यायचं.
ते बाळाला कळायचं. लगेच हात आखडून घेणार बाळ. असं पण आणि आणि त्या ह्याच्यात आणखी एक गाणं म्हणजे असं होतं की बाजाराला जातो काहीतरी ना, काय काय होतं रे ते गाणं?
पण या हाट बाई हाट.
हां, हार्ट बाय हार्ट म्हणजे ते बाळ आता त्याला आता झोप येते संध्याकाळची झोपवायचंय.
झोपायसाठी हाट बाई हाट. Right, right.
तर सोफ्यावर बसून किंवा खुर्चीवर बसून बाळाला पायावर पालथं झोपवायचं आणि पाय असे असे करायचे की हाट बाई हाट बाजाराची वाट, बाजाराला कोण जातं?
मला त्याचं थोडं-थोडं आठवतंय. मला आठवतंय. हाट बाई हाट बाजाराची वाट, जराला कोण जातं दादा आणि कोण राहतं तर आम्ही दोघी बहिणी.
दादा वहिनी आणि घरी कोण राहतं? तर आम्ही दोघी बहिणी.
बरोबर.
म्हणजे काय असायचं की या ह्याच्यामधनं सुद्धा बहीण भावांचं बॉन्डिंग छान असायचं.
<laughs> बहीण-भावांचं बॉन्डिंग होतं, पण त्याचबरोबर तेही सांगायचं होतं, की दादा वहिनी गेले ना आम्हाला घरी घरी आम्हाला मात्र ड्युटी लावून घरी गेले.
होत होतं. आम्हाला मात्र घरी बसावं लागतंय. <laughs> हे पण होतं.
या सगळ्या प्रकारांमध्ये जेव्हा एखादा मुलगा मुलींमध्ये खूप खेळायचा, त्याला खेळावं लागायचं बिचाऱ्याला, त्याची बहिणीत घरात असल्यामुळे.
हो. बहिणी घरात जास्त असतील तर. <chuckles>
मग त्याचं काही खरं नसायचं.
लगेच मुली मुलगा लांबोडा, भाजून खातो कोंबडा असं करत लगेच असायचंच लगेच चिडवायचं अगदी त्या मुलाला.
<laughs> असं करत चिडवायचं चिडवायचं. मग ते कदाचित त्या मुलाला साखरेचं पोतं व्हायचा तो.
हां.
असं काहीतरी असं काही-काही बरंच काही-काही व्हायचं.
पण या सगळ्या प्रकारामध्ये तुला एक हे ती म्हण माहिती आहे ना, छडी लागे छमछम विद्या येई घमघम.
ओ
तर त्याच्या पाठीमागे, त्या गाण्याच्या पाठीमागे एक सुंदर कविता आहे.
हां.
तर ती कविता मला म्हणजे मलाही माहिती नव्हती. या आत्ता याच्यासाठी कोण व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये ती ती सापडली, तुला म्हणून दाखवतो ना, ती मलाही पाठ नाही आहे.
व्हॉट्सअप कमिटीतनं कळलं का? <chuckles> युनिव्हर्सिटीतनं. हां. हां.
बगळ्या बगळ्या नाच रे तुझी पिल्लं पाच रे, बगळ्या बगळ्या नाच रे तुझी पिल्लं पाच रे, एक पिल्लू मेलं गाडीत घालून नेलं, म्हणजे त्याला नेलं पण लगेच.
हं. ओके. अगो बाई! ओके.
ओके. गाडी गेली डोंगराला, आम्ही गेलो बाजारात. तर गाडी गेली डोंगराला, आम्ही गेलो बाजारात. बाजारातून आणल्या आणल्या पाट्या साऱ्या मुलांना वाटल्या.
हं.
एक मूल चुकलं छडीखाली लपलं, एक मूल चुकलं छडीखाली लपलं, छडी लागे छमछम विद्या येई घमघम.
हां. ते गाणं आहे श्यामच्या आईमधलं, छडी लागे छम छम विद्या येई घम घम, हे गाणं आहे ॲक्चुअली श्याम.
याच्यातलं ते बहुतेक छान छम बरोबर. या म्हणजे इतकी एवढी कविता, हो सुंदर सुंदर कविता या निमित्ताने आम्हालाही कळली.
त्याच्या मागे ही कविता आहे हे काही माहितीच नव्हतं, माहितीच नाहीये.
एकूण कसं आलं की एक तुला काहीतरी एका ना संध्याकाळच्या फिरण्यामध्ये आपडी थापडी सापडली आणि त्याच्यातनं हे एक छोटंसं छोटंसं हे आपलं आहे ना, छोटंसं आपलं बडबड चालू केली.
हो, हो. बगळा बडबड सुरू केली आपण.
परिस्थिती अशी आहे की आपण आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला खूप खेळणी दिली, खूप भौतिक सुखं दिली, खूप काही काही प्रकारची सुखं त्यांना उपलब्ध करून दिली, पण या कवितांचा वाटा द्यायला आपण राहून गेलो,
नाही, त्याच्या मागे मला असं वाटतं एक कारण असं आहे की आपण ज्या पद्धतीचं शिक्षण घेतलं त्या शिक्षणामुळे आपल्याला आपल्या गावांमध्ये जॉब्स अवेलेबल नव्हते. त्याच्यामुळे घरातनं बाहेर, गावातनं बाहेर पडावं लागलं, मोठ्या शहरांमध्ये जावं लागलं, राहावं लागलं.
बाहेर पडावंच लागलं. बरोबर,
त्यामुळे एकत्र कुटुंब फुटून छोटे छोटे न्यूक्लिअर फॅमिलीज तयार झाल्या आणि त्याच्यामुळे झालं काय, खर्च वाढले. खर्च वाढले असल्यामुळे नवरा बायकोंना दोघांनाही काम करायची गरज पडली, घराबाहेर पडावं लागलं आणि त्याच्यामुळे वेळ कमी. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही जसं कायम आजोळी गेलो, सगळे आमची भावंड पण आजोळी यायची, तो प्रकारच बंद पडला.
तो प्रकार बंदच पडला आता, बंदच पडला.
म्हणजे आजोळी गेल्यावर छान विहिरीवर किंवा याच्यावर पोहायला जाणे, हे आजकाल आपली मुलं काय करतात तर वेगवेगळ्या कॅम्पमध्ये जातात, कारण आई वडिलांना वेळ नाहीये मुलांना द्यायला.
म्हणजे चुलत मामे आत्ते भावंडांची ओळख ही फक्त आता कझिन या प्रकाराची त्यांना राहिली आहे.
हां, म्हणजे त्यांचं बॉन्डिंग पण कमी होत गेलंय. असं आपलं जितकं घट्ट होतं तसं नाही.
पण आपल्याला स्कोप आहे, आपल्याला स्कोप आहे की आता आपली नातवंड येतील त्यांच्यापर्यंत आपण हा <laughs> त्यांच्यापर्यंत हा नक्कीच कवितांचा साठा पुढे नेऊया.
नक्कीच, नक्कीच आपण हा साठा नक्कीच पुढे नेऊ शकतो. आणि त्याच्यामुळे ॲक्चुअली तुम्हाला अशी माझी विनंती नक्कीच आहे, आमची विनंती अशी आहे की तुम्ही, मला खात्री आहे तुम्ही पण तुमच्या लहानपणी खूप वेगवेगळी गाणी, बडबड गीतं म्हणली असणार.
गाणी ऐकली
आमच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर शेअर करा आमच्याबरोबर, आम्हाला सांगा ती आपण ती आपल्या पुढच्या पिढीला नाही पण त्याच्या पुढच्या पिढीला तर आपण मला वाटतं ती नक्कीच देऊ शकतो.
जरूर कळवा, नक्कीच देऊ शकू.
त्याच्यामुळे
आणि हा बडबड गीतांचा ठेवा नक्की जपून ठेवू, जिवंत ठेवू, हे आपलं कर्तव्य आहे.
जिवंत ठेवूयात आपण, जिवंत ठेवूयात, ही आपली जबाबदारी आहे. आणि त्याच्यामुळे हा जर एपिसोड तुम्हाला आपला, आमचं हे जर पुष्प तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहा तुम्हाला काय वाटलं आमच्या या सेक्शनविषयी. धन्यवाद.